अंतर्गत चावडी वाचन कार्यक्रमासाठी आपले सर्वांचे लाडके शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय चौधरी साहेबांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांच्यासोबतच श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालयाचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक साहेब SC. Patil sir, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक साहेब आदरणीय विटकर सर आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय संदीप भाऊ इशी यांच्या समवेत आमच्या विद्यालयातील गुणवंत विद्यार्थी जे आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गामध्ये आहेत, त्यांच्यासाठी NMMS परीक्षा घेतली जाते. त्यांचा सन्मान करण्यासाठी पालकांच्या सोबत त्यांचा सन्मान व्हावा अशी आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापकांची, आमच्या विद्यालयाच्या सर्व शिक्षकांची, शाळा व्यवस्थापन समितीची इच्छा होती. आणि दुग्ध शर्करा योग म्हणून आपल्या बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय संतोषजी चौधरी साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्यासाठी सर्वांनी साहेबांच्या स्वागतासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. Thank you. तर सर्वप्रथम आपण साहेबांचं स्वागत तर करणारच आहोत, परंतु साहेबांच्या म्हणण्यानुसार आपण चावडी वाचनाचा कार्यक्रम घेणार आहोत. त्यासाठी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी या ठिकाणी तेजस चावडी वाचन करेल, वाचनाचा कार्यक्रम करेल असं मी त्याला सूचित करतो.
एक दिवस सोहमच्या वडिलांनी जवळच आलेली प्राचीन लेणी बघून जंगलभ्रमंती करून येण्याबद्दल सुचवलं. आम्हाला अत्यानंद झाला. सोहमला हा परिसर परिचयाचा होता, त्यामुळे आम्ही दोघांनी जायचं ठरवलं.
नदीवर जाऊन पडतो आणि हळूहळू उडून स्वप्नांच्या दुनियेत लागायला होतो. तो काही मुलांच्या शरीराचा थकवा कमी होतो. आपण उत्साहाने पुढे जाण्याला तयार होतो. त्यामुळे आपल्याला काही थोडी झोप बाकी असते.
White sheep and a blue hill. When the winds stop, you all stand still. When the winds blow, you all away blow. White sheep, white sheep, where do you go?
Very nice. चला.
आज दिवाळी बाई आली, माई आली, काकी आली, मामी आली. आई लवकर
दप्तर गायब कर
चोर.
क्या ते?
ताई माईया चकचकी आपली मनी आली वाघाची. बबली.
Very good.
एक दिवस सगळेजण विटी दांडू खेळत होते. जीतने विटीला वर मारले. सगळे पळाले. विटी तलावाच्या पलीकडे गेली.
टाळ्या वाजवा.
जवळ जाऊन पडली.
चला, very nice, very nice. Okay.
हा पहा बा, हा आमचा बाळ, लहान बाळ, छान छान बाळ. हा आमचा बाळ शहाणा बाळ, तुझ्या पाटावर साखर, बाळ हातावर, बाळ साखर भात खा दादा जेवण कर, आजीला धडा वाच, छान छान अक्षर काढ, काका काका हात पहा, हात पहा, पाय पहा, नाक पहा,
आपलं नाव द्या का सोबत द्या.
Very nice. चला.
शाळेचे नाव श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय, रंजाणे. मी
मार्गदर्शन केलं. मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी व्यासपीठ निर्माण झालं.
अभ्यासाचा ध्यास घेऊन
जगणे सुंदर घडवूया.
या
या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत करतो आणि आभारही मानतो.
या देशाच्या प्रगत भूमीचे
स्वप्न नव्याने पाहूया.
स्वप्न नव्याने पाहूया.
स्वप्न नव्याने पाहूया.
माईक बंद, माईक बंद, चालू कर रे.
जयश्री विद्यार्थिनी केला. बघा, आपली जी विद्यार्थिनी चेतना, चेतना, आता सगळ्यांनी शांत बसायचं एकदम. इकडे मोठ्याने बोल.
तुम्ही तुमच्या जवळ राहू द्या ते बाकीचे पुस्तकं. चला या इकडे. सुरुवात बेटा.
चालू कर नाही.
इकडे रे भाऊ.
अभ्यासाचा ध्यास घेऊनी जगणे सुंदर घडवूया.
हा, इकडे. या
शिक्षणप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. सर्व भारतीयांच्या दृष्टीने हा आनंदाचा आणि आत्मसन्मानाचा दिवस. आपल्या 65 वर्षाच्या अल्प आयुष्यात त्यांनी जीवनाच्या अनेक क्षेत्रात मोठी कामगिरी केली. ते आजन्म विद्यार्थी, उत्कृष्ट अध्यापक, थोर ग्रंथप्रेमी होते.
जाऊन पडतो आणि आपल्या आपल्या पांघरूण ओढून स्वप्नाच्या दुनियेत शिरायला सज्ज होतो. झोप चांगली झाली की शरीराचा थकवा कमी होतो. आपण उत्साहाने पुढील कामाला तयार होतो. त्यामुळे आपल्या जशी झोप महत्त्वाची असते तशी प्राणी आणि पक्ष्यांसाठीही असते.
प्राचीन लेणी बघून जंगल ब्रह्मती
जवळून चालू देत जा, जवळून.
आम्हाला अत्यानंद झाला.
बाईना बॅटरी.
सोहमला हा परिसर परिचयात होता. त्यामुळे आम्ही दोघांनी जायचं ठरवलं. सुरू झाला. मी तेव्हा गगनबावड्यात मावशीकडे राहायला आलो होतो. माझा मावस भाऊ सोहम आणि मी छान गट्टी जमली होती. रोज आसपास जंगलातून डोंगरावर आम्ही भटकायचो.